नमस्कार, नम्रताज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर आज आपण गटारी विशेष एकदम साध्या सोप्या पद्धतीने तयार होणारे असे bina bhajaniche vade कसे बनवायचे हे पाहणार आहोत. हे कोंबडी वडे मालवणी खाद्य संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे आणि ते सहसा भाजणी तयार करून नंतर बनवले जातात. भाजणी करताना त्यामध्ये वेगवेगळे धान्य आणि डाळीचे पीठ याचे मिश्रण तयार करून नंतर त्याचे वडे बनवले जातात. पण आज इथे मी कोणतीही भाजणी न वापरता घरगुती साहित्यात bina bhajaniche vade म्हणजेच kombadi vade कसे बनवायचे आणि तेही झटपट ते ह्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. हे वडे तुम्ही चिकनच्या रस्स्याबरोबर किंवा जे शाकाहारी आहेत त्यांनी उसळीबरोबरही हे वडे खाऊ शकतात. अशा प्रकारे अगदी तुम्ही एकदा तरी वडे बनवून पहा. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी सोपी सुटसुटीत तर आहेच, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निःशुल्क आहे आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आता आपण bina bhajaniche vade कसे बनवायचे ते लगेचच पाहूया. bina bhajaniche vade बनवण्यासाठी प्रथम आपण पाणी व्यवस्थित उकळून घेऊया. त्यासाठी इथे मी आधीच एक पातेल्यात पाणी गरम करत ठेवले आहे. आता त्यात आपण चवीनुसार मीठ घातल्यावर लगेचच पाव चमचा हळदही घालूया आणि चमच्याने अगदी हळद पाण्यात व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आता पाण्याला व्यवस्थित उकळी येईस्तोवर आपण जी पिठे घेतली आहेत ती अगदी व्यवस्थित एका परातीत एकजीव करून घेऊया. त्यासाठी एका परातीत एक वाटी ज्वारीचे पीठ घालूया. त्यानंतर पाऊण वाटी मक्याचे पीठ घालूया. त्यानंतर इथे मी पाव वाटी तांदळाचे पीठ घेतले आहे. पिठाचे प्रमाण तुम्ही कोणतेही कमी जास्त करू शकता. आता सर्व पिठे आपण प्रथम हाताने व्यवस्थित एकजीव करून घेऊया. त्यानंतर आपण त्यात 2 छोटे चमचे धनेपूड घालूया. इथे मी कोणतेही भाजणी न वापरता किंवा कोणतेही मसाले न वापरता bina bhajaniche vade बनवून दाखविते आहे. जर धन्याची पूड तुम्हाला आवडत नसेल तर स्किप करू शकता. आता धनेपूड पिठात घातल्यावर अशा प्रकारे एकसारखी व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. पिठाला धनेपूड व्यवस्थितपणे लागली पाहिजे. तिथे हे मिश्रण एकजीव करून घ्यायचे आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया. त्यानंतर पाहू शकता पाणी थोडेसे गरम झाले आहे. अजून आपल्याला अगदी उकळते पाणी इथे तयार करून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवून आपण पाणी व्यवस्थित उकळवून घेणार आहोत. पाहू शकता पाण्याला अगदी दणदणीत उकळी आली आहे. लगेचच गॅस बंद करूया आणि हे पाण्याचे मिश्रण आपण पिठात ओतूया.
आता हे उकळते पाणी थोडे थोडे करून पिठात घालूया आणि कलत्याने पीठ पाण्यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेऊया. इथे पाण्याचा अंदाज घेऊनच पिठामध्ये पाणी घालायचे आहे. जास्त जर पाणी घातले तर पीठ पातळ होण्याची शक्यता असते. अशा प्रकारे अगदी हलक्या हाताने पीठ गरम पाण्यात व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे आणि एकसारखे गरम पाणी सर्व पिठाला लागले पाहिजे, म्हणून कलत्याने अशा प्रकारे हलवत व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. आता हे पीठ खूपच गरम आहे, त्यामुळे हाताला सोसेल इतपत कोमट झाल्यावर आपण पीठ मळून घेणार आहोत. पाहू शकता पीठ थोडेसे कोमट झाले आहे. आता लगेचच हलक्या हाताने अशा प्रकारे अगदी व्यवस्थित एकजीव करून घेऊया आणि पिठाचा मीडियम सॉफ्ट असा गोळा तयार करून घेऊया. इथे गोळा मीडियम सॉफ्टच तयार करून घ्यायचा आहे. जास्त घट्टसर घेतला तर वडे थापायला अडचण येऊ शकते, म्हणून मीडियम सॉफ्ट असाच गोळा तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकता अशा प्रकारे मीडियम सॉफ्ट असा गोळा मी तयार करून घेतला आहे. आता वरून त्यावर तेल लावून घेऊया आणि पुन्हा गोळा अगदी व्यवस्थित एकजीव करून घेऊया. पाहू शकता अशा प्रकारे वड्याचे पीठ तयार करून घ्यायचे आहे. लगेचच त्याचे आपण गोळे तयार करून घेऊया. इथे मी लिंबाच्या आकाराएवढे गोळे तयार करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसे मोठे छोटे हवे आहेत त्याप्रमाणे वड्यासाठीचे गोळे तयार करून घ्यायचे आहे. पाहू शकता किती परफेक्ट गोळा तयार झाला आहे. अशाच प्रकारे सर्व पिठाचे गोळे मी तयार करून घेत आहे. पाहू शकता सर्व पिठाचे गोळे मी अगदी व्यवस्थितपणे तयार करून घेतले आहेत. लगेचच ते आपण थापायला घेऊया. आता वडे थापून घेण्यासाठी इथे मी प्लास्टिकच्या पिशवीचा वापर करत आहे. तुम्ही बटर पेपरचा वापर करू शकता. आता लगेचच त्याला तेलाने ग्रीस करून घेऊया आणि वड्याचा गोळा जो आपण तयार करून घेतला होता तो दाबून अशा प्रकारे अंगठ्याच्या खालील भागाने अगदी एकसारखा थापून घेऊया. इथे पीठ अगदी व्यवस्थित तयार झाले आहे, त्यामुळे वडा अगदी परफेक्ट असा थापला गेला आहे. अशाच प्रकारे मी अजून एक वडा तुम्हाला व्यवस्थितपणे थापून दाखविते आहे. त्यासाठी गोळा घेऊन थोडासा दाबून नंतर आपण अंगठ्याच्या खालील भागाने अगदी एकसारखा वडा दाबून घेऊया. पाहू शकता दुसराही वडा अगदी व्यवस्थितपणे तयार झाला आहे. लगेचच वडे तळायला घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर आधीच एका कढईत तेल तापत ठेवले होते. तेल तापले आहे की नाही ते चेक करण्यासाठी त्यामध्ये वड्याच्या पिठातील छोटासा गोळा टाकायचा आहे आणि जर गोळा वर आला तर समजावे तेल अगदी व्यवस्थित तापले आहे. इथे वडे तळताना तेल अगदी व्यवस्थित तापून घ्यायचे आहे, नाहीतर वडा तेलात फुटण्याची शक्यता असते. आता लगेचच आपण हलक्या हाताने वडे जे आपण थापून घेतले होते ते लगेचच अशा प्रकारे कडेने सोडून घेऊया आणि दोन्ही वडे अगदी गोल्डन कलर येईस्तोवर दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घेऊया. आता वडे तेलात सोडल्यावर लगेचच वड्यांना झाडा लावायचा नाही, नाहीतर वडे फुटण्याची शक्यता असते. एक बाजू थोडीशी सेट झाल्यावर आणि वडा फुलून आल्यावर नंतरच आलटून पालटून गोल्डन कलर येईस्तोवर मीडियम फ्लेमवर वडा अगदी एकसारखा तळून घ्यायचा आहे. पाहू शकता अशा प्रकारे 2 ते 3 मिनिटांनंतर वड्याचा रंग अगदी सुरेख आला आहे. अशा प्रकारे अगदी गोल्डन कलर येईस्तोवर वडे एकसारखे तळून घ्यायचे आहेत. लगेचच ते आपण एका चाळणीत काढून घेऊया, म्हणजे त्यातील एक्स्ट्रा जे ते तेल आहे ते पूर्णपणे निघून जाईल. आणि अशाच प्रकारे अजून जे राहिलेले वडे आहेत ते मी अगदी व्यवस्थितपणे गोल्डन कलर येईस्तोवर तळून घेत आहे. अशा प्रकारे दुसरी बॅच अगदी व्यवस्थितपणे तळून तयार झाली आहे. लगेचच वडे आपण त्यातील तेल निथळून त्याच चाळणीत काढून घेऊया. अशाच प्रकारे राहिलेले वडे मी अगदी व्यवस्थितपणे तळून घेत आहे. अशा प्रकारे तयार झाले बिना भाजणीचे असे कोंबडी वडे. हे वडे तुम्ही मालवणी चिकन रस्स्याबरोबर किंवा उसळीबरोबर खाऊ शकता. फारच अप्रतिम असे लागतात आणि झटपटही तयार होतात. जर भाजणीचे वड्याचे पीठ नसेल तर अशा प्रकारे बिना भाजणीचे वडे तुम्ही बनवून त्याचा आस्वाद घेऊ शकता. फक्त हे बिना भाजणीचे वडे बनवताना घ्यावयाची काळजी म्हणजे जेव्हा आपण पाणी गरम करतो तेव्हा त्या पाणी अगदी उकळलेले असावे, पाणी कोमट नसावे. इथे पाणी उकळूनच घ्यायचे आहे आणि नंतर पिठात ओतताना पाण्याचा अंदाज घेऊनच अगदी पाणी त्यामध्ये ओतायचे आहे आणि मीडियम सॉफ्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे पीठ अगदी व्यवस्थित वड्याचे तयार होते आणि वडे थापताना अडचण येत नाही. त्यानंतर वडे थापताना अगदी हलक्या हाताने थापून घ्यायचे आहे, म्हणजे वडे तेलात सोडल्यावर व्यवस्थितपणे फुगतात आणि तेलही तळताना अगदी व्यवस्थितपणे तापवून घ्यायचे आहे, नाहीतर वडा तेलात फुटण्याची शक्यता असते. म्हणून तेल तापले आहे की नाही हे व्यवस्थितपणे चेक करून घेतल्यावरच त्यामध्ये वडा सोडायचा आहे. अशा प्रकारे अगदी बघता क्षणी खावेसे वाटणारे असे bina bhajaniche vade तयार झाले आहेत. तुम्ही अशाच प्रकारे एकदा तरी bina bhajaniche vade बनवून पहा आणि त्याचा आस्वाद घ्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशा साध्या सोप्या सुटसुटीत अशा रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.